प्रत्येक वक्ता भाषणामध्ये जेवढ्या जास्त शिव्या देता येतील त्याच्यावरून त्याचा विद्रोह किती मोठा एवढंच ठरतं. आणि किती वेळा बाबासाहेबांचं, महात्मा फुलेंचं आणि शाहू महाराज नाव घेतं याच्यावरच फक्त मोठे ठरतं. अरे नाव घेऊ नका त्यांची, चालेल, उपकार होतील त्यांच्यावर तुमचे फार, नका नाव घेऊ कारण तुमची लायकीच नाही. त्यांचे जर तुम्हाला जे जे काय करायचे असतील, त्यांचं स्मृती राखायची असेल तर तुम्हाला स्वतःमध्येच बदल घडवावे लागतील, स्वतःच नवीन निर्मिती करावी लागेल. हे जर होत नसेल तर जसं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन व्यर्थ आहे, एक तमाशा झालेला आहे, तसाच हा विद्रोही साहित्य संमेलन एक तमाशा झाला आहे असं जर मी म्हटलं. नमस्कार, मी संजय सोनवणी, आपण पाहताय marathi darshan. विद्रोही या शब्दाबद्दल सध्या खूप जणांना खूप आस्था आहे, प्रेम आहे, विद्रोही चळवळ आहे, विद्रोही साहित्य संमेलनही दरवर्षी होत असतं आणि त्यातून विद्रोहाचा स्वर उंचावला जातोय असं आपल्याला सांगितलं जातं किंवा आपला त्याच्यावर विश्वास असतो. दुसरीकडे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होतं, त्या संमेलन हे उच्चभ्रूंचं आहे किंवा वैदिकांचं आहे, वैदिकाश्री आहे असं एक वातावरण बनवलं गेलेलं आहे. त्यात तथ्य नाही असं मी म्हणणार नाही, पण म्हणून विद्रोही साहित्य संमेलन खरोखरच विद्रोहाची ध्वजा उंचावत आहे काय याचा सुद्धा चिंतन करण्याची अत्यंत गरज आहे. मित्रांनो, विद्रोह म्हणजे काय? ज्या समाजातल्या अनिष्ट चाली रीती रूढी रिवाज आहेत त्याला विरोध करणं म्हणजे विद्रोह. पारंपरिक जे विचार आहेत, तत्वज्ञान आहे, त्या तत्वज्ञानाची मांडणी नव्याने करणं म्हणजे विद्रोह. गेल्या पिढीपर्यंत जे काही संशोधन शास्त्र, अर्थसत्ता, आर्थिक असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, ज्ञानाची असेल, याच्यामध्ये जो भर घालतो आणि ते पुढे नेतो त्याला म्हणतात विद्रोह. विद्रोह म्हणजे एखाद्या जातीला, एखाद्या धर्माला शिव्या देणं म्हणजे विद्रोह नसतो, त्याला विद्रोही म्हणत नाही. विद्रोह हा नेहमीच नेहमीच सकारात्मक असतो, सृजनात्मक असतो, माणसाला पुढे जाण्यासाठी प्रेरणा देणारा असतो. असं सांगितलं जातं की महात्मा फुलेंनी ग्रंथकार संमेलन म्हणजे अखिल भारतीय मराठी संमेलन होण्याची जी आधी झाली त्यावेळेस महात्मा फुलेंना निमंत्रण होतं. महात्मा फुलेंनी त्यांना जे पत्र लिहिलं ते पत्र हेच आमच्या विद्रोही साहित्य संमेलनाची प्रेरणा आहे असं विद्रोही साहित्य संमेलनाचे आतापर्यंत जेही काही अध्यक्ष झाले किंवा जे चळवळीचे लोक आहेत ते म्हणत असतात की महात्मा फुलेंचं ते पत्र आमचं ध्येय ठरवण्यासाठी उपयुक्त ठरलं. त्या पत्रातलं एकच वाक्य नेहमी उद्धृत करण्यात येतं की महात्मा फुले म्हणतात की हे घालमोड्या दादांचे संमेलन आहे, त्यास मी येऊ शकत नाही. हे वाक्य अर्धवट आहे. त्यात महात्मा फुलेंनी असं म्हटलं ऍक्च्युली त्या पत्रामध्ये, मूळ पत्र जर वाचलं तर तुमच्या साहित्यकारांमध्ये समाजाचं हित होईल, मानव जातीचं हित होईल असं काही नसल्यामुळे हे उंटावरून शेळ्या हाकणाऱ्या घालमोड्या दादांचं साहित्य संमेलन आहे, म्हणून मी त्यास येऊ शकत नाही. महात्माचं हे वाक्य आहे. हे पूर्ण वाक्य का देत नाही बरं? नाही देत. का देत नाही? याचं कारण असं, अखिल समाजाचं, अखिल मानव जातीचं हित व्हावं, का त्याला प्रेरणा मिळावी, त्याला नवीन रस्ता मिळावा, नवीन दिशा मिळावी, असं साहित्यात जर काही नसेल तर ते घालमोड्या दादांचं उंटावरनं शेळ्या हाकणाऱ्या लोकांचं संमेलन आहे, हे उघड आहे. आणि हेच शब्द या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला लागू पडतात. या संमेलनात आजही अखिल मानवी समाजाचं हित होईल असं काही नाही, ते त्यांच्यात नाही हे ठीक आहे, परंतु आम्ही महात्मा फुलेंची प्रेरणा घेतली, मग आम्ही तरी आमच्या साहित्यामध्ये अखिल मानव जातीचं हित होईल असं काही दिलं का, अशी एखादी कलाकृती साहित्यकृती निर्माण केली काय, हा प्रश्न आम्ही आम्हाला विचारला पाहिजे. ही जी साहित्य विद्रोही साहित्य समाजाची सुरुवात झाली ते आता एकोणीस वीस वर्ष त्याला होऊन गेली. दरवर्षी ते होत असतं आणि जिथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन असेल त्याच्या समोर मांडव टाकून हे संमेलन करायची परंपरा आता आतापर्यंत होती. यंदा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीत असल्यामुळे तेवढं काही यांच्याकडनं तयारी न झाल्यामुळे ते औरंगाबाद येथे किंवा संभाजीनगर येथे ते संमेलन भरवण्यात आलं. अशोक राणा त्याचे अध्यक्ष होते. पण याही संमेलनात जसं तारा भवाळकरांनी साहित्य संस्कृतीला किंवा लोकसंस्कृतीचे अपूर्ण राहिलेले विषय आहेत त्याची दिशा देण्याचं काम केलं नाही, तसं अशोक राणांनी या विद्रोही साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदावरचं भाषण करताना साहित्यिकांना किंवा इतिहासकारांना, बहुजन इतिहासकारांना किंवा विद्रोही इतिहासकारांना इतिहासाचं संशोधन नेटाने करून आपला इतिहास, खरा इतिहास काय हे मांडण्यासाठी ज्या काही अपूर्ण गोष्टी राहिलेल्या आहेत त्याचा आपल्याला लोकांपर्यंत पसरवण्यासाठी कसा प्रचार करता येईल अशी दिशा दिली काय, हा जर प्रश्न विचारला तर तारा भवाळकरही अपयशी आहेत आणि राणा सुद्धा अपयशी आहेत असंच आपल्याला म्हणावं लागेल. कारण या मंडळीचा विद्रोह हा खरा विद्रोह नाही, स्वतःपुरता तो आहे, पण विद्रोही म्हणायचा असेल तर हा विद्रोह सर्वांच्या मनामध्ये पेटवून त्यांना सुद्धा प्रेरणा देत, त्यांच्याकडून सुद्धा पुढची वाटचाल करण्याची दिशा देत, त्याच्याकडनं कार्य व्हावं याची प्रेरणा दिली गेली पाहिजे, तर त्याला विद्रोही म्हणता येईल. त्या अर्थाने भारतातील विद्रोह मेला आहे, विद्रोह जिवंत नाही. कारण आम्ही विद्रोही राहिलोच नाही. कारण आम्ही महात्मा फुलेंनी गुलामगिरी लिहिलं, शेतकऱ्यांचा आसूड लिहिलं, त्यांनी जे प्रश्न उपस्थित केले होते ते भारतातले पहिले अर्थशास्त्रज्ञ सुद्धा होते, ज्यांनी बहुजनवादाच्या अंगाने किंवा हिंदूवादाच्या अंगाने अर्थशास्त्राची मांडणी केली. त्यांच्या अर्थशास्त्रामध्ये भर घालणारं काम गेल्या सव्वाशे वर्षात झालंय का? तर नाही झालेलं, हे आपल्या लक्षात आहे. तीच गोष्ट बाबासाहेब आंबेडकरांची, त्यांची सुद्धा दृष्टी विशाल होती, भविष्यातलं पाहायचं होती. त्यांनी केलेल्या मांडणीला भर घालून समाजाला व्यापक हिताचं काम करण्याचं काम आम्ही केलं का? नाही केलं. तीच गोष्ट शाहू महाराजांची. शाहू महाराजांनी आपल्या संसारात का होईना, जोपर्यंत वंचितांची आर्थिक स्थिती सुधरत नाही, त्यांना शिक्षण मिळत नाही, तोपर्यंत त्यांचं कल्याण होणं शक्य नाही. यासाठी त्यांनी फक्त शिक्षण नाही, त्यांनी रोजगार कसा वाढेल, व्यापार कसा वाढेल, शेतीचं कल्याण कसं होईल यासाठी राधानगरीचं धरण उभारलं, सुतगिरणी उभारली, त्यानंतर बाजारपेठा उभारल्या, तशाच शाळा आणि वसतिगृह सुद्धा उभारली. आम्ही काय केलं? विद्रोही आम्ही म्हणतो ना, मग आम्ही काय देवी लावले? आम्ही धड तत्वज्ञानाही भर घातली नाही. साहित्यकृती म्हणाल तर जी दलित आत्मचरित्र आहे तीच अस्सल आहे, परंतु दलित साहित्यकृती ज्याला आपण म्हणू एक समाजाचं जिवंत चित्रण करणारं साहित्य आम्ही प्रसवलंय का? तर नाही. कविता सुद्धा कृत्रिम आहे. नामदेव ढसाळ हे शेवटचे दलित कवी खरं तर, आता एकही कवी उरलेला नाहीये, कारण तो विद्रोह जो होता नामदेव ढसाळांच्या रक्तातनं उसळत होता, तसा विद्रोह आता आम्ही कविता लिहितो पण त्या कृत्रिम असतात, आर्टिफिशियल असतात, त्यात आम्हाला जीवनाचं किंवा व्यथा वेदनांचं दर्शन मिळत नाही. आणि काळ बदलतो तसे दुःखाचे आयाम बदलतात, प्रतिरूप बदलतात, सुखाची आस बदलते, स्वप्न बदलतात. आधुनिक परिप्रेक्ष्यामध्ये जर आपण पाहिलं तर एक्क्याण्णव साली जागतिकीकरण आलं. जागतिकीकरणामुळे आणि संगणकांमुळे किंवा इंटरनेट क्रांतीमुळे समाज जीवन बदललं, ढवळून निघालं अक्षरशः. शेतकऱ्याचं जीवन बदललं, गरिबांचं जीवन बदललं, त्यांची स्वप्न बदलली, त्यांच्या आशा आकांक्षा बदलल्या. त्याचं प्रतिबिंब उमटेल असं एकही साहित्य जर आम्ही निर्माण केलं नसेल किंवा त्याची आम्ही दखलच घेतली नसेल या बदलांची, आणि आम्ही कधीतरी शे पाचशे हजार दोन हजार वर्षापूर्वी घडलेल्या घटनांबद्दल आजही आणि तेही अपुऱ्या अभ्यासावर जर इवळत बसत असू तर आम्ही विद्रोही कसे? जसं विद्रोहाची संकल्पना अशी आहे की तुम्ही परंपरेला आव्हान दिलं पाहिजे, पण आम्ही गतकाळात जर चिकटून बसत असू, आजही आम्ही फक्त शाहू फुले आंबेडकर एवढाच गजर करत असू आणि नवीन आम्ही कसलीही त्याच्यामध्ये भर घालत नसू, लोकांपर्यंत ते पसरवण्याचा प्रयत्न करत नसू, तर आम्ही विद्रोही नाही. विद्रोहाची व्याख्याच वेगळी आहे. विद्रोह हा फक्त द्वेष करण्यासाठी नसतो, किंबहुना द्वेष हा विद्रोहाचा पायाच असू शकत नाही. द्वेषाच्या पायावर उभी राहिलेली प्रत्येक गोष्ट ही त्याज्यच असते, अनिष्टच असते. कारण द्वेषातून नेहमी द्वेषच जन्माला येतो, मत्सरातून नेहमी मत्सर जन्माला येतो, हिंसेतून नेहमी हिंसा जन्माला येते. हे जागतिक संबंध आहे. महात्मा गांधी हे खरे विद्रोही, त्यांनी साऱ्या परंपरांना आव्हान दिलं, त्यांनी सामान्य माणसांना सुद्धा एका विलक्षण वातावरणात आणलं, स्वातंत्र्याची प्रेरणा दिली. परंतु गांधींचंही स्वप्न पूर्ण करायला किंवा त्यांचं अपूर्ण काम पूर्ण करायला तत्वज्ञानातलं, विचारातलं नवी काळाच्या परिप्रेक्ष्यामध्ये एकही जण पुढे आलेलं नाही. हा आंबेडकरवादाचा जसा पराभव आहे, शाहू फुले आंबेडकरवादाचा पराभव आहे, तसा गांधीवादाचाही पराभव आहे. मग आम्ही विद्रोही कसे? खरं तर आम्ही वैदिक होत चाललेलो आहोत. आमचं वैदिकरण झपाट्याने झालेलं आहे. आम्हाला या वैदिकरणातनं बाहेर पडलं पाहिजे. आम्हाला आमचं स्वतःचं तत्वज्ञान, स्वतःचं चिंतन, स्वतःचा इतिहास हा शोधला पाहिजे आणि तोही मनामध्ये तटस्थ भावनेने ते काम केलं पाहिजे. ते जर केवळ द्वेषाच्या पायावर करत गेलो किंवा वर्चस्ववादाचा, म्हणजे वैदिकांनी वर्चस्ववाद केला म्हणून आम्ही वर्चस्ववाद करायचा का, हे काही उत्तर नाही. याला उत्तर म्हणत नाही. हे उत्तर नसतं. उत्तर हे असतं की तुम्हाला तुमची मांडणी जेवढ्या सबळ पायावर केली पाहिजे की तुमचं सर्वत्र हे होईल. म्हणून विद्रोही साहित्य संमेलनाला किती लोकांची गर्दी होते, किती लोकांना प्रेरणा मिळते, किती लोकांना त्यातनं साहित्य, कला, संस्कृतीबद्दल नवीन भान येतं आणि त्याचं प्रतिबिंब त्याच्या साहित्य जीवनामध्ये प्रकट करता येतं. हे जर होत नसेल तर जसं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन व्यर्थ आहे, एक तमाशा झालेला आहे, तसाच हा विद्रोही साहित्य संमेलन एक तमाशा झाला आहे असं जर मी म्हटलं, त्याच्यावर जरी राग जरी आला त्याचा उपयोग काय? कारण वास्तव तर तेच सांगताय ना. खरं वास्तव हे आहे की आम्ही आजही इतिहास अडाणी आहोत, साहित्य अडाणी आहोत. आम्हाला मानवी जीवनाचे संदर्भ शोधायचे नसतात, आम्हाला कष्ट घ्यायचे नसतात, ना साहित्यिक कष्ट घ्यायचे असतात, ना जे आपण कलात्मक कष्ट लागतात ते घ्यायचे नसतात. आम्ही आमच्यातला सर्जक आम्ही आमच्या हाताने मारून टाकत आहोत, कारण आम्ही या नको त्या गोष्टीच्या माऱ्यापुढे एवढे लडबडलेले आहोत, एवढे लडखडलेले आहोत की आम्हाला आमच्या पायावर उभंच राहता येत नाहीये. तर आमच्या धडावर आमचं मस्तक येणार कधी, कसं येणार आणि कसं पेललं जाणार? ते म्हणायला सोपं आहे, आमच्या धडावर आता आमचंच मस्तक असेल, उपयोग काय? अरे महात्मा फुलेंचं वाक्य सुद्धा तुम्ही अपूर्ण वापरता, अर्धवट वापरता. संपूर्ण मानव जातीच्या हितासाठी उपयुक्त असं तुमच्या साहित्यात काय बरं आज तरी आहे का? नाही आहे ना. नाही तर मग गप्पा बसा. हे विद्रोही साहित्य संमेलन, अखिल भारतीय साहित्य संमेलन नाटकं बंद करून टाका आणि सांगा आम्हाला लिहिता येत नाही, वाचता येत नाही. आम्ही जसे महात्मा फुलेंच्या काळात जसे बहुसंख्य लोक अडाणी होतो, अक्षर अडाणी होतो, तसे आजही आम्ही साहित्य अडाणी, विचार अडाणी झालेलो आहोत, आम्ही बौद्धिक क्लोन झालेलो आहोत. आणि आमचे मस्तक फक्त द्वेषाने, म्हणजे प्रत्येक वक्ता भाषणामध्ये जेवढ्या जास्त शिव्या देता येतील त्याच्यावरून त्याचा विद्रोह किती मोठा एवढंच ठरतं. आणि किती वेळा बाबासाहेबांचं, महात्मा फुलेंचं आणि शाहू महाराज नाव घेतं याच्यावरच फक्त मोठे ठरतं. अरे नाव घेऊ नका त्यांची, चालेल, उपकार होतील त्यांच्यावर तुमचे फार. नका नाव घेऊ, कारण तुमची लायकीच नाही. त्यांचे जर तुम्हाला जे जे काय करायचे असतील, त्यांचं स्मृती राखायची असेल तर तुम्हाला स्वतःमध्येच बदल घडवावे लागतील, स्वतःच नवीन निर्मिती करावी लागेल. महात्मा फुलेंनी शेतकऱ्यांची दुःख, कामगारांची दुःख मांडत त्यांच्या अर्थव्यवस्थेचं जे त्या काळातल्या स्थितीनुसार वर्णन केलं होतं, तसंच आम्ही आजच्या काळाला अनुसरून आमच्या सर्व समाजस्थितीचं, अर्थस्थितीचं, ज्ञानात्मक स्थितीचं नव्याने चिंतन करून नव्याने मांडणी केली तर आम्ही त्यांचं नाव घ्यायला थोडे तरी अधिकारी राहू, अन्यथा ती नावं सुद्धा घ्यायचं काही कारण नाही. त्या दृष्टीने वैदिक काळाने आमच्यात काही फरक नाही, हे आपण लक्षात घेऊयात. धन्यवाद.